नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व शेतकरी बांधवांसाठी आनंदाचा होणार आहे. कापूस व सोयाबीन अनुदानाची तारीख निश्चित. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार याची बऱ्याच दिवसापासून चर्चा आहे व काही यूट्यूबर फेक बातम्यासुद्धा देतात, पण आपण याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कापूस आणि सोयाबीन अनुदान हा गेल्या काही महिन्यांपासून चर्चेचा विषय ठरला आहे. राज्य सरकारने या पिकासाठी भावांतर योजना जाहीर केली असली तरी अनुदानाच्या प्रत्यक्ष वितरणात अनेक विलंब झाले आहेत. या परिस्थितीमुळे शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या अनुदानाच्या योजनेची सद्यस्थिती, शेतकऱ्यांच्या समस्या आणि सरकारच्या पुढील योजनाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचे ठरले आहे. यासाठी सरकारने चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हा निधी सेंट्रलाइज खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. या योजनेमागील उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे आणि त्यांच्या उत्पन्नाचा खर्चा काही भाग भरून काढणे हा आहे. तर मित्रांनो, वि-, अनुदान विलंबित होण्यामागचे काही कारणे आहे, ही कारणे आपण सविस्तर बघूया समोर. अनुदान वितरित झालेल्या विलंबामागे अनेक कारणे आहेत. प्रशासकीय डेटा संकलन आणि के वाय सी प्रक्रिया यासारख्या तांत्रिक बाबीमुळे वितरित अडथळे आले. यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा तारीख देऊनही प्रत्यक्षात अनुदान मिळाले नाही. जसे की एकवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्ट व एक सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर, एकोणीस सप्टेंबर अशा वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या, परंतु प्रत्येक वेळी अनुदान वितरणीत अडचणी आल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. वितरणीची रणनीती. सरकारने अनुदान वितरणीसाठी एक व्यवस्थित रणनीती आखली आहे. तेवीस सप्टेंबरपासून शेतकऱ्यांचा डेटा संकलित करण्याचे काम सुरू झाले आहे. यामध्ये शेतकऱ्याचे दोन गट करण्यात आले आहेत, के वाय सी पूर्ण असलेले शेतकरी आणि के वाय सी पूर्ण नसलेले शेतकरी. के वाय सी पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात अनुदान दिले जाणार आहे. या गटात सुमारे शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे, ज्यांनी पी एम किसान आणि सी एम नमो शेतकरी योजनेअंतर्गत आधीच के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित सुमारे वीस लाख शेतकऱ्यांसाठी के वाय सी प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. यासाठी सर शेतकऱ्यांचे आधार सीडिंग असणे गरजेचे आहे. जर मित्रांनो, सव्वीस सप्टेंबरला अनुदान वितरणी सुरू होण्याची शक्यता असली तरी पंतप्रधानाच्या दौऱ्याबाबत अद्याप अनिश्चितता आहे. कृषी विभागाला मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधानांचा दौरा पंचवीस किंवा सव्वीस किंवा सत्तावीस सप्टेंबर या तारखांपैकी एका दिवशी होऊ शकतो. मात्र पी एम योच्या अधिकृत कार्यक्रम सूचीत अद्याप या दौऱ्याची नोंद झालेली नाही. यामुळे कृषी विभाग आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचे म्हणजे वेळेत अनुदान आणि संपूर्णपणे मिळणे. अनेक शेतकऱ्यांना या अनुदानावर आर्थिक नियोजन केले आहे, त्यामुळे त्यांची अपेक्षा आहे की सरकार आता कोणत्याही फेरबदल न करता लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा प्रयत्न करावा असा सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे.